आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तोंडार येथील नेहरू मेमोरियल हायस्कूल तालुक्यात प्रथम. महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 अभियानात 2024-25 मध्ये उदगीर तालुक्यातील तोंडार येथील नेहरू मेमोरियल हायस्कूलने खाजगी शाळा गटात उदगीर तालुक्यात प्रथम क्रमांक मिळविला. ही शाळा 3 लाख रुपये पारितोषिकाची मानकरी ठरली. याबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. गतवर्षी महाराष्ट्र शासनातर्फे घेण्यात आलेल्या या स्पर्धेत 2023-24 मध्ये द्वितीय क्रमांक प्राप्त करून 2 लाख रुपये बक्षीस मिळविले होते. गुणात्मक विकास हेच ध्येय डोळ्यासमोर ठेवून शाळा गतिमान झाली. 2024 ते 25 मध्ये पार पडलेल्या या स्पर्धेची क्रमवार पाहणी तालुकास्तरीय समितीने केली. शाळेने सर्व निकष पूर्ण करून यावर्षीही केंद्रात प्रथम तर उदगीर तालुक्यात ही प्रथम क्रमांक पटकावला. शाळेच्या या यशाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. या अभियानासाठी गटशिक्षणाधिकारी शेख साहेब, केंद्रप्रमुख मरलापल्ले यांचे अमूल्य मार्गदर्शन लाभले, असे मुख्याध्यापक शेटकार यांनी सांगितले. संस्थेचे अध्यक्ष मनोहरराव पटवारी, उपाध्यक्ष बसवराज बिरादार, सचिव मल्लिकार्जुन बिरादार, प्रमुख पाहुणे बसवराज पाटील नागराळकर, रामभाऊ तिरुके, शिवाजीराव केंद्रे यांनी मुख्याध्यापक प्रकाश शेटकार, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांचे अभिनंदन केले. या प्रसंगी संस्थेचे कार्यकारी मंडळ, पालक, गावातील नागरिक उपस्थितीत होते. मुख्याध्यापक प्रकाश शेटकार यांनी सर्वांचे आभार मानले.